नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण तीन चार विषयाचा विचार करणार आहोत. नीट सीईटीचा रिझल्ट लागला आणि आता आपल्या मनात प्रश्न निर्माण झाला, एस एम एल केव्हा येईल? एस एम एल म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट नंबर. हा आपल्याला तेव्हा मिळेल जेव्हा आपण महाराष्ट्र राज्यात प्रवेश प्रक्रियेसाठी रजिस्टर करू. आज आपण परीक्षा दिली, परंतु बारावीच्या परीक्षेत आपण क्वालिफाय आहोत की नाही, आपले कॅटेगरी काय आहे, ह्या आणि अशा अनेक अनुषंगिक प्रश्नाची उत्तरं जोपर्यंत आपण देणार नाहीत तोपर्यंत प्रक्रियेमध्ये पुढचा एस एम एल येणार नाही. हे कसं होईल याच्यासाठी काय स्टेप्स आहेत त्याचा विचार आपण करणार आहोत. यातला पहिला टप्पा आहे तो नोटिफिकेशन. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र एक नोटिफिकेशन काढेल. मी तुम्हाला गतवर्षी नोटिफिकेशन दाखवतोय, दोन हजार तेवीस चोवीस नोटिफिकेशन तेवीस जूनला आलं होतं. म्हणजे आपण असं म्हणूयात की साधारणपणे नोटिफिकेशनची तारीख आत्ता याच काळात यायला पाहिजे. हे नोटिफिकेशन आल्यानंतर या नोटिफिकेशनमध्ये पहिल्यांदा आपण कुठे ॲडमिशनसाठी एलिजिबल आहोत, एलिजिबिलिटीसाठी काय काय लागतंय, बारावीचे मार्क किती पाहिजे, दहावीचे मार्क किती पाहिजे, दहावी बारावी कुठून झालं पाहिजे, या सगळ्या गोष्टीची माहिती असेल. हे झालं आपलं पहिला टप्पा. दुसरं, आपल्याला अर्जाची फीस किती भरायची आहे त्याची माहिती असेल. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी सीईटी दिलेली असल्यामुळे त्याला आठशे रुपयाची फीस त्यांनी ऑलरेडी भरलेली आहे. रिझर्वेशनच्या विद्यार्थ्यांनी पाच सहाशे रुपये फीस भरलेली आहे. जे एन आर आय वगैरे विद्यार्थी आहेत त्यांना पाच हजार फीस भरावं लागेल. हा झाला दुसरा टप्पा. त्यानंतर ऑनलाईन रजिस्ट्रेशनची तारीख केव्हापासून केव्हापर्यंत आहे त्याची माहिती असेल. साधारणपणे आपल्याला आठ ते दहा दिवस रजिस्ट्रेशनसाठी मिळतात, त्यामुळे दहा दिवसाच्या कालावधीत रजिस्ट्रेशन होईल. त्याच्यानंतर आपण रजिस्ट्रेशन करत असताना काही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहोत. आपण काय काय डॉक्युमेंट अपलोड केले आहेत ते डॉक्युमेंट शासनाने निर्धारित केलेल्या स्क्रुटिनी सेंटरवर आपल्याला घेऊन जावं लागतील आणि त्या ठिकाणी ते स्क्रुटिनी केले जातील. दोन प्रकारचे स्क्रुटिनी होऊ शकते. आपल्याला ई स्क्रुटिनी देखील करता येऊ शकेल किंवा आपल्याला फिजिकल स्क्रुटिनी देखील करता येऊ शकेल. आता हे मी गतवर्षी सांगतोय, यावर्षी नोटिफिकेशन यायचं राहिलेलं आहे. नोटिफिकेशन शासन जे सांगेल त्याप्रमाणे होईल, पण आपण असं म्हणूयात की आपल्याला स्क्रुटिनी करून घ्यावं लागेल. स्क्रुटिनी करत असताना काय करावं लागेल तर आपल्याला पहिल्यांदा आपला भरलेला अर्ज आपल्याला घेऊन जावं लागेल. अर्जात काय काय कंटेंट्स आहेत ते या ठिकाणी पाहतो. तर this is nothing but application for admission to first year under graduate technical courses in engineering and technology इंजिनिअरिंगसाठी. या ठिकाणी फार्मसी लिहिलं असेल तर फार्मसीसाठी, या ठिकाणी एम बी ए लिहिलं असेल तर एम बी एसाठी, हॉटेल मॅनेजमेंट लिहिलं असेल हॉटेल मॅनेजमेंट, म्हणजे ज्या कोर्ससाठी आपण अर्ज करतोय त्या कोर्ससाठीचं हे ॲप्लिकेशन आहे. ह्या ॲप्लिकेशनमध्ये काय काय कंडिशन असतील तर आपल्या नावाचा उल्लेख असेल, आपल्या आईवडिलांचं नाव असेल, आपलं जेंडर असेल, आपली डेट ऑफ बर्थ असेल. जेंडर हे ड्रॉपडाऊन मेनूतून येते. आपण जेव्हा ड्रॉपडाऊन मेनूमध्ये जेंडर घेतो, मेल आपण जेंडर सिलेक्ट करतो, परंतु कधी ती चुकून आपल्याकडे ते मेलचं फिमेल होऊ शकते, फिमेलचं मेल होऊ शकते. अशा चुका विद्यार्थ्यांकडे झालेल्या आहेत, त्या चुका आपण टाळायचा प्रयत्न करावा. त्याच्यात आपण बारावी कुठून पास केले त्याचा उल्लेख येतोय, तो होम युनिव्हर्सिटी आपल्याकडे. त्यात आपली कॅटेगरी कुठली आहे, ॲडमिशनची कॅटेगरी कुठली आहे. नंतर ई डब्ल्यू एस आपल्याला माहिती आहे, टी एफ डब्ल्यू एस एक वेगळी संकल्पना आहे. हँडिकॅप्ट आहोत का, डिफेन्स कोट्यात आहोत का, ऑर्फन आहोत का, मायनॉरिटी आहोत का, त्या त्या पद्धतीने होईल. हे सगळ्याच्या एंट्रीज आपण करायच्या. नंतर आपल्याला आपले बारावीचे मार्क लिहायचे, दहावीचे काही डिटेल्स भरायचे, दहावी बारावीचे सगळे डिटेल्स आपण भरले. आता काय बारावीचे मार्क टाकले की बऱ्याच केसेसमध्ये सॉफ्टवेअरनी तो डेटा त्या संबंधित वेबसाईटवरनं फेच करते. तुम्ही डेटा फेच होईल काही ठिकाणी, काही ठिकाणी आपल्याला टाईप करावं लागेल. डेटा फेच करो किंवा टाईप करो, आपला डेटा योग्य पद्धतीने टाईप झाले पाहिजे आणि काय काय डॉक्युमेंट्स अपलोड करायचे त्याची लगेच आपल्याला यादी दिसेल. त्या यादीत लिहिलेले सगळेचे सगळे डॉक्युमेंट्स आपण ओरिजिनल स्कॅन करून अपलोड करावे. याच्यात मी सांगेन की ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जे आहे ते सेंट्रलचं वेगळं असते, स्टेटचं वेगळं असते. आपलं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट योग्य आहे हे आपण पाहावं. दुसरा विषय येतो तो non criminal N C L certificate. N C L certificate देखील वेगवेगळं असते, स्टेटचं वेगळं आहे, ऑल इंडियाचं वेगळं आहे, आपण ते पाहावं. स्टेटचं सर्टिफिकेट त्याच्यावर व्हॅलिडिटीची डेट असते, ते व्हॅलिड अप टू पर्टिक्युलर तारीख आहे, त्या ते व्हॅलिड असला असं पाहिजे. अशा पद्धतीने हा तयार केलेला अर्ज आणि सगळे डॉक्युमेंट्स घेऊन आपल्याला एका स्क्रुटिनी सेंटरवर जायचं. हे जे डॉक्युमेंट्स आपण घेऊन जाणार आहोत हे सगळेच्या सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन आपल्याला स्क्रुटिनी सेंटर जावं लागेल. स्क्रुटिनी सेंटर आपण अपलोड केले डॉक्युमेंट्स आणि ओरिजिनल डॉक्युमेंट सगळे टॅली करतील आणि आपल्याला एक रिसिप्ट देतील, त्याला receipt cum acknowledgement for admission असं म्हटलं जातं. जोपर्यंत receipt cum acknowledgement for admission to first year under graduate courses किंवा रिसिप्ट फॉर ॲडमिशन आपण घेत नाही तोपर्यंत प्रवेश प्रक्रियेतला आपला अर्ज पूर्ण झालेला नाहीये हे आपण लक्षात ठेवावं आणि ती आपल्याला ताब्यात घ्यायचा प्रयत्न करावा. ही रिसिप्ट मिळाल्यानंतर या रिसिप्टमध्ये देखील सगळ्या एंट्रीज बरोबर आहेत हे आपण चेक करावं. खरं तर अर्जातल्या एंट्री रिसिप्टमधल्या एंट्री सगळ्या एकच असतील, पण तरीही मधल्या टप्प्यात कुठे जर चूक झालेली असेल तर ती चूक आपण दुरुस्त करावी, म्हणून ह्या सगळ्या एंट्रीज बरोबर ते पाहून घ्यावं. या ठिकाणी अपलोड केले सगळे डॉक्युमेंट्स अपलोड ओरिजिनल पाहावं, हे ओरिजिनल डॉक्युमेंट घरी आणून ठेवा. याच्यानंतरचा पुढचा टप्पा आहे तो म्हणजे मेरिट नंबर लागणार आहे. आता हा या विद्यार्थ्याचा मेरिट नंबर आहे, याच्या एंट्री दिसत आपल्याला की स्टेट जनरल मेरिट नंबर काय आहे, युनिव्हर्सिटी मेरिट नंबर काय, ऑल इंडिया मेरिट नंबर काय. हा मेल कॅन्डिडेट आहे, हा E W S T W S मध्ये असल्यामुळे त्याला बाकीचे कुठे नंबर दिसत नाही. परंतु आपण हा कॅन्डिडेट पाहिला तर हा कॅन्डिडेट ऑर्फनचा आहे, त्यामुळे त्याला ऑर्फनचा मेरिट नंबर वेगळा दिसतो, टी डब्ल्यू एस टी डब्ल्यू एसचा मेरिट नंबर वेगळा दिसतो. या विद्यार्थ्याची त्याच्यानंतर आपण ही एक विद्यार्थिनी पाहिली तर हिला स्टेट जनरल मेरिट नंबर मिळालेला आहे, युनिव्हर्सिटी मेरिट नंबर मिळालेला आहे, state ladies general merit number मिळालेला आहे, युनिव्हर्सिटी लेडीज नंबर मिळालेला आहे आणि ऑल इंडिया मेरिट मिळाला. आता ह्या विद्यार्थ्यांनी पाहिलं तर टी डब्ल्यू एस नो आहे, ई डब्ल्यू एस नो आहे, मायनॉरिटी नो आहे, म्हणून हिला फक्त हे एकच E W S no, T W S no, तिला तो नंबर मिळाला नाही. आता ह्या विद्यार्थी जो आहे हा ओबीसीचा विद्यार्थी आहे, त्याच्यामुळे ह्याला University state O B C merit number आणि युनिव्हर्सिटी ओबीसी मेरिट असे दोन मेरिट नंबर मिळाले आहेत. शिवाय जे डबल नंबर आहेच. ही जी मुलगी आहे विद्यार्थिनी, ह्या विद्यार्थिनीला स्टेट मेरिट नंबर मिळालेला आहे, लेडीज युनिव्हर्सिटी मेरिट नंबर मिळालेला आहे, state merit number ladies merit number मिळाला आणि जेईच्या मार्काचा मेरिट नंबर मिळाला. हे सगळे मेरिट नंबर आपल्या अर्जात आलेले आहेत असं आपण पाहावं. जर हे सगळे मेरिट नंबर नाही आले तर आपली अडचण होऊ शकेल. हे सगळे मेरिट नंबर आपल्या अर्जात येणं, आपल्या मेरिट नंबर येणं आवश्यक आहे. याच्यात कुठलीही माहिती आपण भरली नसेल तर ते मेरिट नंबर येणार नाही. तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल तर आपल्याला काय करायचं आहे, नोटिफिकेशन आल्यानंतर अर्ज भरायचा आहे. अर्ज भरत असताना त्याच्यातल्या सगळ्या एंट्रीज आपण व्यवस्थितपणे होतील हे पाहायचे. भरलेला अर्ज एका कुठल्या तरी स्क्रुटिनी सेंटरवर जाऊन त्याला व्हेरीफाय करून घ्यायचे आणि त्या ठिकाणावरून आपण ही अशी रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट घेऊन यायची. त्याच्यानंतर मेरिट नंबर लिस्ट लागेल. ही प्रोव्हिजनल मेरिट स्टेटस आहे. ह्या स्टेटसमधले आपल्याला संबंधित असलेले सगळे मेरिट नंबर योग्य आहेत ते पाहायचं. मेरिट नंबर आपल्याला फारसं पाहता येणार नाही, पण योग्य आहे की नाही कळणार नाही. परंतु सगळे जसं आता त्यांनी स्टेट जनरल मेरिट नंबर दिलेला आहे, पुढे सीईटीचा स्कोर दिलेला आहे, हा सीईटीचा स्कोर बरोबर पाहून घ्या. ऑल इंडियाचा मेरिट नंबर दिलेला आहे, ऑल इंडियाचा स्कोर बरोबर आहे ते पाहून घ्या. ह्या आकड्यात जर कुठे काही चूक झाली असेल किंवा क्वालिफाईंग डिटेल्समध्ये काही चूक झाली असेल तर ह्या सगळ्या चुका त्याच क्षणी दुरुस्त करून घ्या. कारण जर आपण त्या दुरुस्ती केल्या नाहीत तर प्रवेश प्रक्रियेमध्ये हे सगळे मेरिट नंबर वापरले जातील, एस एम एल हा वापरला जाईल आणि हाच एस एम एल चुकीच्या मार्कावर आधारित असेल तर पुढच्या सगळ्या आपल्या प्रक्रियेमध्ये अडथळे येतील, आपल्या मिळाला प्रवेश रद्द होईल आणि आपल्याला आपलं नुकसान होईल. हे सगळं नुकसान टाळायचं असेल तर आपण काळजी घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, अर्ज कोण भरतंय? अर्ज मी नाही भरला, नेट कॅफेने भरला, या सगळ्या उत्तराची किंमत शून्य आहे. कारण अर्ज भरायला सुरुवात करत असताना आपल्याकडनं ते एक अंडरटेकिंग घेतलं जाते, त्यात आपण असं म्हटलेलं आहे की मी सगळा अर्ज ब्राउचर सगळं वाचलेले, सगळे एंट्रीज मला मान्य आहेत, त्याच्यामुळे अशा प्रकारची कुठली माझ्याकडनं चूक झाली असे आपल्याला म्हणता येणार नाही. आपण सगळा अर्ज व्यवस्थितपणे भरावा आणि माझ्याकडनं चूक होणार नाही हे पाहावं. आपल्या सगळ्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो या प्रवेश प्रक्रियेसाठी. आपल्या मनात काही शंका असतील तर आपण तुम्हाला विचारू शकता, मी त्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करेन, परंतु आपल्या शंका आपण थोडक्यात विचाराव्या, म्हणजे असं आहे का नाही वगैरे सगळं सांगून विचारण्यापेक्षा थोडक्यात टेलिग्राफिक लँग्वेजला शंका विचारली तर अधिक सोयीस्कर आहे. मी आपल्या सगळ्यांना प्रवेश प्रक्रियेची शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.